नमस्कार मित्रो, माझ्या Kaaydebhan या लीगल चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे कोकणातील सातबाऱ्यावर द क खोत अशी नोंद दिसते, त्याचा अर्थ काय, खोत म्हणजे काय आणि याच्यावर आज उपाय काय आहे ते आपण बघूया. मुळात खोत म्हणजे काय? खोत म्हणजे एकतर कोकणातील जमीनदार ज्याच्याकडे शेकडो हजारो एकर जमिनी होत्या, त्या जमिनीमध्ये गावातील लोक कसायचे मजूर म्हणून किंवा कूड म्हणून कसायचे. कसणाऱ्यांना नाम मात्र लाभ देऊन बाकी सगळा हा जो खोत नावाचा जमीनदार आहे तो सगळा आपण घ्यायचा, म्हणजे अतोनात शोषण करायचा. कोणाचं? याच्या शेतात जे कसतात त्यांचं. हा जमीनदार खोत. याच्यातला दुसरा एक प्रकार होता खोतचा, तो म्हणजे शासनाचा महसुली अधिकारी कोकणातला, जो शासनाच्या वतीने अख्ख्या गावातील सगळ्यांचा, सगळे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून महसूल गोळा करायचा हा खोत. मग आपला एक ठरलेला हिस्सा ठेवून घ्यायचा, उरलेला हिस्सा शासनाकडे द्यायचा. म्हणजे दोन्ही जे पोझिशन आहे खोतचे, जमीनदार म्हटलं तरी गावामधील पॉवरफुल माणूस झाला किंवा महसूल अधिकारी महसूल गोळा करून शासनाकडे जमा करणारा हे पद म्हटलं तरी गावातील पॉवरफुल माणूस झाला. दोन्ही प्रकारे गावात खोत जो आहे हा खूप पॉवरफुल असायचा. त्याच्यामुळे पुढे खोतांकडून गावातील लोकांवर खूप अत्याचार आणि शोषण होऊ लागलं. याच्यातून मग मोठी चळवळ उभी झाली. त्या चळवळीचं एक रिझल्ट म्हणजे नाईन्टीन फोर्टी नाईनमध्ये Khot abolition act आणण्यात आलं आणि खोतांचे सगळे हक्क रद्द करण्यात आले, सगळे जे काही पॉवर्स आहे ते काढून घेण्यात आले. त्याच्यामुळे या Khot abolition act खोतांकडे महसूल गो जमा करण्याचा किंवा वसूल करण्याचा हक्क राहिला नाही. आणि काही वर्षानंतर कुळ कायद्यामध्ये अमेंडमेंट आणली एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी, ज्याला आपण कृषक दिन म्हणतो. त्या दिवशी जे काही खोतांकडे राहिले सुले पॉवर होते, म्हणजे कुठले यांच्याकडे जमिनी होत्या, यांच्या जमिनीत कूळ म्हणून लोक राबायची, त्या कुळांना हक्क देताना खोतांचं या जमिनीमधील मालकी हक्क रद्द करण्यात आलं आणि कुळांना मालकी हक्क बहाल करण्यात आला एक एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न. म्हणजे खोतांची उरलेली पॉवर शेवटचं या दिवशी संपवण्यात आली. तर हा आहे खोतांचा इतिहास आणि कोकणातील शेतकऱ्यांचा खोतांच्या अनुषंगाने असलेला जो काही कायदेशीर तरतुदी आणि त्याला मिळालेला लाभ. पण हा लाभ मिळाल्यानंतरही आजही कोकणातील सातबाऱ्यावर इतर हक्कात द क खोत अशा नोंदी दिसतात.
द. क. खोत म्हणजे काय? द. क. खोतचा अर्थ आहे दर साल कबुलतदार खोत. म्हणजे हा जो खोत आहे यांनी शासनाने कबुली शासनाशी कबूल केलं होतं की मी दर साल एवढं कबूलत करतो, तुम्हाला रक्कम किंवा महसूल हा तुम्हाला देईन, असं शासनाची याची कबुली असायची, त्याचं अग्रीमेंट असायचं. म्हणून द. क. खोत दरसाल कबुलतदार खोत असं म्हणायचे आणि तशी नोंद त्या सातबाऱ्यावर असायची. आता Khot abolition act आल्यानंतर दर साल कबुलतदार म्हणून खोताला शासनाशी कुठलाही कबुलतनामा किंवा अग्रीमेंट परफॉर्म करण्याचा हक्कच राहिला नाही, तरी तुमच्या सातबाऱ्यावर द. क. खोतची नोंद दिसते इतर हक्कात. मग त्या नोंदीला काही अर्थ आहे का? काही अर्थ नाही. मग तुम्ही काय करू शकता? प्रांतकडे आर टी एसचा दावा दाखल करून ही जी द ख द. क. खोतची जी नोंद आहे ती तुम्ही रद्द करू शकता, ती सातबाऱ्यावरून रिमूव्ह करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला आर टी एसचा दावा दाखल करावा लागेल आणि हा Khot abolition act जो आहे त्याचं तुम्हाला व्यवस्थित इंटरप्रिटेशन द्यावं लागेल. त्याच्यामुळे तुमची जमीन जर कोकणात असेल आणि द. क. खोतची नोंद असेल तर घाबरू नका. Khot abolition act चा तुम्ही आधार घ्या आणि आर टी एसचा दावा दाखल करून ती नोंद काढून घ्या. आता दोन सूचना. थेट फोन करायचा नाही, अजिबात करायचा नाही. काही महत्त्वाचं काम असेल तर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा, केसची माहिती लिहा. आणि दुसरं, वैयक्तिक सल्ला मोफत नाही, त्यासाठी फीज लागू आहे. बाय.